ट्रायबलचं आपण सरळ बघितलं, मी ज्युडिशरीमधलंच असं सांगेन, ज्युडिशरीमधलं ट्रायबलचं रिप्रेझेंटेशन देशभरामध्ये हे जस्ट 1.7% आहे.
पॉप्युलेशनमध्ये 9 टक्क्यापेक्षा जास्त जास्त आहे.
9 टक्क्यापेक्षा जास्त. SC STचं ज्युडिशरीमध्ये आपण बघितलं तर हे 3.2 आहे. पॉप्युलेशन देशभरावरती बघितलं तर 15%. आता क्रिमी लेअर तुम्ही जेव्हा लावणार आहात आणि वन टाइम बेनिफिट तुम्ही म्हणणार आहात, म्हणजे हा 1.7 आदिवासींमधला आणि 3.2 SC मधला, हा निर्णयाने बाहेरच घालवला.
बरोबर बरोबर
त्याच्यामुळे दुतोंडी साप जसा असतो तशी काँग्रेसची दुतोंडी भूमिका आहे. भारतामध्ये आरक्षण संपेल कसं या दृष्टीने वाटचाल आणि अमेरिकेत गेल्यानंतर परिस्थिती झाली की आम्ही रद्द करू.
आरक्षण थांबवू.